चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून अधेमध्ये पडणाऱ्या पावसाची संततधार सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातून वाहणारी wardha नदी तुडुंब भरून वाहत असून अनेक मार्ग बंद पडले आहेत. परिणामी तेलंगण राज्याची वाहतूक देखील ठप्प झाली आहे.
मागील तीन चार दिवसापासून अधेमध्ये पडणारा पाऊस आज सलग येऊ लागल्यानं चंद्रपूर शहरातील नागरिकांची त्रेधा उडाली. सखल भागात पाणी साचू लागलं असून रस्त्यावरही पावसाचं पाणी आलं आहे. दुसरीकडे wardha नदीला पूर आल्यानं चंद्रपुरातून कोरपनाकडे जाणारा भोयेगाव मार्ग आणि बल्लारपूर राजुरा मार्ग बंद झाला. त्यामुळं तेलंगणाची वाहतूक ठप्प झाली. तेलंगणात जाणारा गोंडपिंपरी तालुक्यातील पोंटसा मार्गही बंद झाला आहे. यवतमाळ आणि आदिलाबाद जिल्ह्यात झालेल्या पावसानं wardha नदीनं पात्र सोडलं. त्यामुळं सोमवार दुपारपर्यंत पाऊस नसलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक मार्ग रात्रीपासून बंद पडले. आता चंद्रपुरातही पावसाला सुरुवात झाली आहे. शहरातून वाहणाऱ्या इरई नदीला पूर आल्यास परिस्थिती बिकट होऊ शकते. इरई नदी wardha नदीत विसर्जित होते, पण आता wardha नदीच दुथडी वाहत असल्यानं ती इरईला सामावून घेण्याची शक्यता नाही. परिणामी उलटा दाब निर्माण होऊन इरईचं पाणी चंद्रपूर शहरात घुसू शकतं. त्यामुळं प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.